प्रभाग क्रमांक पंधरा मधून भाजपाकडून उमेदवारी मागणारे निष्ठावंत कार्यकर्ते गजानन नलवडे यांनी सर्वसाधारण पुरुष गटातून आपल्या उमेदवारीची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आपण आलेलो आहोत. भाजपाकडून अ, गजानन नलवडे हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. या ठिकाणी ड गट हा सर्वसाधारण पुरुष असा पडलेला आहे, त्याचप्रमाणे ब गट हा ओबीसी महिलांसाठी पडलेला आहे. तर ब गटातून देखील अ, त्यांच्या ज्या सौभाग्यवती आहेत तर त्या देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आपण या दोघांच्याकडून या वार्डामधलं जे काही त्यांचं विकासासाठीचं विजन आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात. सर नमस्ते.
नमस्ते. प्रभाग पंधरामधनं मी ओपन पुरुष या गटातनं मी उमेदवारीसाठी इच्छुक आहे. आणि उमेदवारीसाठी इच्छुक राहण्याचं कारण म्हणजे काय, तर मी आजपर्यंत माझं जे काम आहे ते बूथ रचनेवरती काम आहे. विधानसभेला तीनशे पंधरा बूथला मी बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख प्रभारी होतो आणि सुधीरदादांनी मला एवढा मोठा विश्वास टाकला आणि ही जबाबदारी दिली, ती मी चांगल्या प्रकारे पार पाडली. पण ही जबाबदारी पार पाडत असताना मला काही गोष्टी लक्षात आल्या. मला दोन गोष्टीसाठी उमेदवारी करायचं आहे. एक म्हणजे की पक्ष संघटना वाढवायची आणि ती संघटना वाढवत असताना जी काही त्याच्यामध्ये आपले कार्यकर्ते आहेत, बूथ लेवलला काम करणारे कार्यकर्ते, बूथ प्रमुख असतील, पन्ना प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, तर ह्यांच्यासाठी काहीतरी भरघोस कार्यक्रम कायमस्वरूपी असला पाहिजे, हे पहिलं माझं विजन आहे. आणि हे झालं संघटनेबाबत. दुसरी गोष्ट, नागरिकांसाठी आपल्याला काय करायचं आहे? आज जर बघितलं आपल्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर घंटागाडीची तक्रार आहे, त्याच्यानंतर पाण्याची समस्या आहे. आमचा भाग हा वॉटर वॉचच्या खालच्या बाजूला येणारा भाग आहे. म्हणजे एक काळ असा होता की इथं चोवीस तास पाणी होतं, पण आज पाणी पुरेसे नाही आहे. तासात दीड तासात पाणी लगेच जाते. तिसऱ्या मजल्यावरती पाणी बिन मोटरचं चढत होतं, आता मोटर लावूनसुद्धा पाणी चढत नाही. म्हणजे हे एक कमी झालं. दुसरी गोष्ट, गणेशनगर, शंभरफुटी वगैरे हा जो काही एरिया आहे सगळा, म्हणजे जवळपास इथून जाणारे जे काही लोक असतात, बाजारात जात असतील, शाळेत जात असतील, दवाखान्याला, मंदिरला जाणारा लोक आहे, तो प्र फौजदार गल्ली हा प्रमुख मार्ग आहे. पण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्याची समस्या आहे. किती वेळा तक्रार केली, गाडी येते, दोन दिवस नुसते कुत्रे पकडून नेतात, पण पुन्हा आणि आहे तशी कुत्र्यांचा घोळका तिथं जागेवरती असतो. प्रभागामध्ये कत्तलखान्याचा विषय आहे, जिथं काही लोकांना कत्तलखाना पाहिजेल आहे, काही लोकांना नको आहे. मग त्याच्यामध्ये मध्य मार्ग काय काढता येईल का? शंभर फुटीला आत्ता मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं. अतिक्रमण तर काढलं पाहिजे, पण अतिक्रमण काढताना त्याच्यामध्ये बाबा छोटे व्यावसायिक आहेत त्यांचं पुनर्वसन पण झालं पाहिजे. म्हणजे यातनं आपल्याला मध्य मार्ग काय काढता येईल का? असे बरेच विषय आहेत. सगळेच विषय काय मी आत्ता तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये मी सांगू शकत नाही, पण प्र लोकांच्या ह्याच्यासाठी अजून एक महत्त्वाचा विषय होता जो आम्ही मोठ्या प्रमाणात उचलून धरला, तो म्हणजे घरपट्टीचा विषय. माझा एवढंच मागणं आहे की बाबा प्र आपली महापालिका, sangli महापालिका स्थापन होऊन जवळपास पंचवीस वर्ष तरी होत आली. आपली महापालिका स्थापन झाल्यापासून ड वर्गमध्ये आहे. मग ड वर्गमधली महापालिका जर अजून क वर्गमध्ये पण आलेली नाही, तर तुम्ही प्रत्येक पाच वर्षांना घरपट्टी वाढव का करता? त्यामुळे घरपट्टीचा हा जो काय सगळ्यांचा ज्वलंत प्रश्न आहे, मी त्याला विरोध करणार.
जरी जरी त्याच्यामध्ये आमची पार्टी आता सत्तेत जरी असली तरीसुद्धा लोकांचा प्रश्न माझ्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी माझ्याकडनं जेवढं काय करता येईल की त्याला जोपर्यंत महापालिका डमधनं कमध्ये येत नाही तोपर्यंत मी ह्या गोष्टीला विरोध असणार आहे माझा. पहिल्यांदा लोकांना सुविधा द्या, लोक आनंदानं घरपट्टीसुद्धा वाढवून देतील.
अ, अनेक पक्ष भाजपमध्ये आता अ, आलेले आहेत, म्हणजे अ, पक्ष त्यांनी प्रवेश केलेला आहे, तर त्यासाठी आयात उमेदवारांच्याबद्दल अ, भाजपाचे नेते अ, काय निर्णय घेतील आणि तो घेतलेला निर्णय आपल्याला मान्य असेल का?
हे बघा, पक्ष मोठा आहे, आज सत्तेत आहे, चांगल्या प्रकारे भारतभर आज प्र सगळ्यात मोठा प्र म्हणजे देशातसुद्धा एक नंबरला पक्ष आहे, भारतामध्ये सुद्धा आज नंबर वन पक्ष आहे. त्यामुळं बरेचसे इतर पक्षातून सुद्धा यायला आहेत, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आम्हाला त्या गोष्टीची चिंता नाही, कारण पक्षाकडं प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते, संघटनेसाठी काम करणारे आणि लोकांसाठी झटणारे कार्यकर्त्यांची नोंद आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की पक्ष या सगळ्या गोष्टीचा निर्णय करून दादांनी जसं सांगितलं की सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळणार, तर त्या गोष्टीचा आम्हाला विश्वास असल्यामुळे मला त्या गोष्टीची काळजी नाही.
अम, लहान मुलंच अ, पूर्ण भारत घडवतात, म्हणजे आपला देश जे घडवणार आहे तर तो लहान मुलांच्या अ, पासूनच तो घडतो. मग लहान मुलांना उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे किंवा काही त्यांचं आरोग्य अ, चांगलं असलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण काय प्रयत्न करताय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण हे देशाचा पाया असतो, त्यामुळं शिक्षण हे चांगल्या प्रकारे आणि स्वस्तात मिळणं गरजेचं आहे. आज जर शिक्षणासाठी सामान्य लोकांचे आज पैसे कशात चालले तुम्ही विचार करा ना, एक तर शिक्षणात चालल्यात किंवा आरोग्यामध्ये चाललेले आहेत. जर ह्याच्यावरती आपल्याला कंट्रोल करायचं असेल, चांगली पिढी पुढे घडवायची असेल तर आपल्याला स्वस्तामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचं शिक्षण लहान मुलांच्यासाठी उपलब्ध असेल. आज वाईट वाटतं की महापालिकेचं जर शाळा तुम्ही सांगलीमध्ये फिरून आला तर एकही शाळा चांगल्या क्वालिटीची नाही. हेच जर तुम्ही कवठे कवठे पिरांमध्ये जर बघितला तर झेडपीच्या शाळा नंबर वन पोझिशनमध्ये आहेत. मग किती इथनं दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे, तिथं सरकारी शाळा जोरात चालते तर इथं का चालत नाहीत, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, माझी आई प्रसूतीगृहामध्ये गेले तीस चाळीस वर्षे काम करत होती, त्यामुळे हा जो काही एरिया आहे म्हणजे फौजदार गल्ली असेल, गणेशनगर असेल, शंभर फुटे असेल, हा बहुसंख्य व गरीब लोकांचा किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातला एरिया आहे. तर यातल्या प्रसूती ह्या सरकारी दवाखाना म्हणजे नगरपालिकेचा जो दवाखाना होता प्रसूतीगृह शाळा एक नंबर शाळेपाशी, तिथं त्याच्या प्रसूती होत होत्या. आज तो दवाखाना बांधकाम काढल्यामुळं तो गावाच्या बाहेर गेला, म्हणजे श शंभर ह्याच्या बायपासच्या बाहेर गेला आहे, त्यामुळे लोकांना जाण्यायेण्याचा त्रास होतोय. माझा लवकरात लवकर प्रयत्न असणार आहे की तो दवाखाना पुन्हा तिथं कसा चालू होईल, कारण का आज एखाद्या महिलेला डिलिव्हरीसाठी पन्नास पन्नास हजार रुपये खाजगीमध्ये मोजायला लागतात, ती सगळ्या सर्वसामान्य लोकांची ऐपत नसते तेवढी. त्यामुळं कसं आपल्याला चांगल्या सुविधा आरोग्याच्या सुद्धा लोकांना पुरवता येतील याच्याकडं माझा फोकस असणार आहे.
आपल्याच प्रभागात सिव्हिल हॉस्पिटल हे देखील एक मध्यवर्ती ठिकाण आहे औषधोपचारांसाठी आणि बऱ्याच जी गोरगरीब जनता आहे तर त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येते. तुम्ही जो आता प्रश्न मांडलात प्रसूतीगृहाचा, तर तोच तिथं देखील आहे. पण तिथलं आता वातावरण असं आहे की कॉट कमी अवेलेबल आहेत आणि त्या मानाने प्रसूती झालेल्या महिला जास्त आहेत, मग त्यांची गैरसोय होते, तर यासाठी आपण आवाज उठवणार का?
हे बघा, आवाज उठवणं हा माझा उद्देश नाही आहे. लोकांना जो त्रास आहे त्या त्रासातनं लोकांना कशी मुक्तता देता येईल. मग सुधीरदादा गाडगीळ यांनी आज सिव्हिल हॉस्पिटल जरी असले तर त्याला मोठ्या प्रमाणात फंड दिला आहे. मी दादांच्यापाशी बसेन, त्यांच्यासमोर बसून ह्या वेदना सांगेन आणि एक चांगल्या प्रकारे प्लॅन करून आपल्याला मध्यमार्ग काय काढता येईल की लोकांची पण सोय झाली पाहिजे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिथल्या स्टाफला पण लोड होता कामा नये. परत वेगळ्या पद्धतीने अजून काही आपल्याला करता येईल का ह्याच्यावरती मी बसून नक्कीच एक प्लॅन सादर करेन.
आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक पंधरामधून भाजपाकडून इच्छुक उमेदवार गजानन नलवडे. यांच्या भावी आयुष्य भावी वाटचालीसाठी आपल्या sangli prahar टीमकडून खूप खूप शुभेच्छा. मी कॅमेरामन विनायकसह sangli praharसाठी नीता पाटील. sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.